नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर आणि आपण पाहत आहात digital vivek. शारदीय नवरात्र म्हणजे देवीचा जागर, देवीच्या भक्तीने भारलेले नऊ दिवस. भारताच्या बहुतेक राज्यांमध्ये नवरात्र हा सण साजरा केला जातो. महाराष्ट्रात घट बसतात, पश्चिम बंगालमध्ये दुर्गापूजा केली जाते, तर गुजरातमध्ये अंबा मातेची स्थापना करून गरबा खेळला जातो. या दहा दिवसात ठिकठिकाणी चालणारं होम हवन, सप्तशतीचं पठण, श्रीसुक्ताची आवर्तनं यामुळे वातावरणात एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा आणि सकारात्मकता असते. गरबा ही गुजरातची परंपरा असली तरी त्या राज्याची सीमा ओलांडून गुजराती भाषिक जिथे जिथे स्थायिक झाले तिथे तिथे ही परंपरा रुजली आणि ताल आणि लयीमुळे अल्पावधीतच ती लोकप्रिय झाली. गरबा हा शब्द रुळला असला तरी त्या शब्दाची फोड केल्यानंतर त्या परंपरेमागचा खरा अर्थ लक्षात येतो. गरब्यामध्ये मातीचं मडकं, ज्याला घट असं म्हणतात, त्यामध्ये एक दिवा ठेवला जातो, त्याला गर्भदीप असं ओळखलं जातं. हे घट म्हणजे सृष्टीचं गर्भाशय आणि त्यात तेवत असलेला दिवा म्हणजे अनंत आत्मा, हा त्यामागचा भावार्थ आहे. गरबा खेळताना गोल फिरतात, त्याला काळाचं चक्र असं मानलं जातं. तर दांडियामध्ये ज्या काठ्या वापरल्या जातात त्या देवी दुर्गेच्या शस्त्रांचं प्रतीक मानलं जातं. महिषासुरावर विजय मिळवताना देवीने ज्या शस्त्रांचा वापर केला जातो त्याची आठवण म्हणून दांडिया खेळला जातो. अशा वीररसांचं स्मरण करून देणारा अर्थ या नृत्यामागे आहे. पण याचं स्मरण किंवा याची जाणीव आज गरबा किंवा दांडिया खेळताना कोणाला असते का? किंवा गरब्यात आज जे काही सादर होतं त्यात देवीची भक्ती किती असते? दुर्दैवाने या प्रश्नाचं उत्तर नाही असंच येईल. म्हणजे आजच्या गरब्यामध्ये देवीची भक्ती सोडून आक्षेपार्ह अनेक गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. देवीच्या किंवा भक्तिपर गाण्यांऐवजी बॉलिवूडची गाणी, त्यावर बेधुंद होऊन नाचणारी तरुणाई, धांगडधिंगा, डीजे, फ्लॅशलाईट, फॅशनेबल कपडे, अश्लील हावभाव म्हणजे गरबा असं एक विचित्र समीकरण आज पाहायला मिळतं. म्हणजे याला अपवाद आहेत, पण त्यांची संख्या झपाट्याने कमीच होतीये. नवरात्री आधी अनेक जण गरब्याच्या वर्कशॉप्सला जातात. चांगली गोष्ट आहे, म्हणजे गरबा शिकायला काही हरकत नाही. पण गंमत म्हणजे जे कोरिओग्राफर्स असतात, जे शिकवतात, त्यांना तरी या नृत्याचा किंवा या परंपरेचा खरा अर्थ समजलेला असतो का, हा एक प्रश्नच आहे. भरपूर गर्दी खेचणारा आणि भरपूर कमाई करून देणारा दहा दिवसांचा इव्हेंट म्हणून गरबा आयोजित केला जातो. या गरब्याचे जे एंट्री पासेस असतात त्याची फी वर्षानुवर्ष दरवर्षी वाढतीच आहे, पण तितकीच गर्दी सुद्धा वाढतीये.
नवरात्र म्हणजे देवीची शक्तीची उपासना करण्याचा दिवस, याचा विसर आजच्या तरुणाईला पडलाय. पण या तरुणाईला एक वेगळंच टेन्शन असतं, म्हणजे या गरब्याचे महागडे पासेस आपल्याला कसे मिळतील, मग नऊ दिवस आपण कोणते कपडे घालायचे, मग छान फोटोशूट, मग छान रील, या सगळ्यामध्ये आजची तरुणाई अडकलेली आहे. हल्लीच्या गरब्यात पारंपरिक लोकगीतांची जागा ही डीजेच्या कर्णकर्कश आवाजाने आणि बॉलिवूडच्या गाण्यांनी घेतली आहे. गरब्याच्या मूळ स्टेप्स सोडून अंगविक्षेपाला जास्त महत्त्व आलंय. चनिया चोली, ओढणी या पारंपरिक पोशाखांऐवजी बॅकलेस ब्लाऊज, विचित्र कपडे घातले जातात. आता कोणी काय कपडे घालावे यावर माझा आक्षेप नाहीये किंवा तो अधिकार पण मला नाहीये, पण प्रसंग समारंभ बघून आपली वेशभूषा असावी याचं भान प्रत्येकाला असणं गरजेचं आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे गरब्यामध्ये जो गर्भदीप असतो त्याच्या भोवती हा सगळा उत्सव साजरा केला जातो. तो गर्भदीपच हल्लीच्या गरब्यातून गायब झालाय आणि त्या गर्भदीपाची जागा पोल आणि डीजेच्या सेटअपने घेतलीय. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे गेल्या अनेक वर्षांपासून एक बातमी आपण नवरात्रीनंतर हमखास वाचतोच. ती बातमी म्हणजे नवरात्रीनंतर कंडोम आणि गर्भनिरोधक गोळ्यांच्या किंवा उत्पादनांच्या विक्रीत विक्रमी वाढ. आता ही वाढ कशाचं निदर्शक आहे याचा विचार करण्याची वेळ आली. एका चांगल्या मंगलमय परंपरेचा आधार घेत स्वैराचाराला मोकळं रान करून देणारी परंपरा फोफावतीये आणि त्यामुळे आपल्या या सणाच्या पावित्र्याला कुठेतरी गालबोट लागतंय. आजच्या या व्हिडिओच्या निमित्ताने अजून एका महत्त्वाच्या मुद्द्याकडे मला तुमचं लक्ष वेधायचंय. गरब्यात फक्त हिंदू लोकांनाच प्रवेश मिळेल, मुस्लिमांना प्रवेश देऊ नये अशा स्पष्ट सूचना यंदा नागपूरमध्ये विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांच्याकडून देण्यात आल्या होत्या. मग तिथे येणाऱ्या लोकांची तपासणी केली पाहिजे, त्यांचं I card बघितलं पाहिजे अशा सूचना सुद्धा होत्या. आता अशी चर्चा, अशी बातमी जेव्हा आली तेव्हा अनेकांच्या भुवया उंचावल्या, अनेकांना पोटदुखी सुरू झाली, अनेकांना ही अट आक्षेपार्ह वाटली. असं कसं, गरबा खेळण्याचा आनंद फक्त काय हिंदूंनीच घ्यायचा, इतर धर्मियांनी घ्यायचा नाही, मुस्लिमांना नको हा आनंद? अगदी खरंय, म्हणजे गरबा खेळायला काही हरकत नाही, पण एक निरीक्षण जर तुम्ही केलं असेल तर लक्षात येईल की गरब्यामध्ये त्यांच्या मुली येत नाही, त्यांची मुलंच येतात आणि त्यांचा उद्देश काय असतो हे वेगळं सांगण्याची गरज नाहीये. कारण दरवर्षी या गरब्याच्या दहा दिवसांच्या निमित्ताने अनेक हिंदू मुलींना फूस लावून पळवण्याचे प्रकार होतात. मग या दहा दिवसात त्यांच्याशी जवळीक साधायची, त्यांच्याशी गोडगोड बोलायचं, त्यांना प्रेमाच्या जाळ्यात ओढायचं, असे लव्ह जिहादचे प्रकार सुद्धा सातत्याने घडतात. आता याच वर्षी विरारमधल्या एका नामांकित महाविद्यालयात अशी धक्कादायक घटना घडली. विरारमधलं नामांकित कॉलेज म्हणजे विवा कॉलेज, इथे गरब्याचं आयोजन करण्यात आलं होतं आणि दोन मुस्लिम तरुणांची अश्लील व्हॉट्सअप चॅट व्हायरल झाली. ती चॅट काय हे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता.
जी हिंदू मुलगी मिळेल तिच्याशी जवळीक करा असा सल्ला या चॅटमध्ये देण्यात आलाय. याशिवाय रात्रीच्या वेळेला या महाविद्यालयातला कोणता मजला निर्मनुष्य असेल याचा सुद्धा उल्लेख केलेला आहे. म्हणजे त्यातले जे शब्द आहे ते आपण बोलू सुद्धा शकत नाही असे ते अश्लील शब्द आहेत. यावर अनेकांनी संताप व्यक्त केला. भाजप युवा मोर्चाचे सचिव अशोक शेळके यांनी सुद्धा लव जिहादचा मुद्दा यावरून लावून धरलेला आहे. ते याविषयी काय म्हणाले ते ऐकूया.
नमस्कार. आता नवरात्रीचा पवित्र सण सुरू आहे आणि त्या पवित्र सणात कसे मुसलमान नीच प्रकारच्या हरकती करतायत आणि त्या हरकतीचं उदाहरण मी तुमच्या समोर आज ठेवू इच्छितो की हा शायजा सायबाज म्हणून एक मुलगा आहे, त्याचे चाट माझ्या हातात आहेत आणि एवढे जास्त खूप जास्त हे चार्ट आहेत. त्या चार्टमध्ये त्यांनी हिंदू मुलींबद्दल गरब्यात घुसून कशा पद्धतीचा अत्याचार सुरू आहे आणि हा अत्याचार सुरू कुठे आहे तर वसईतल्या सर्वात नामांकित कॉलेज विवा कॉलेजमध्ये. त्यामुळे ह्या अत्याचाराला कोण पाठीशी घालतंय आणि कशा पद्धतीचे अत्याचार आहेत हा त्याचा फोटो आहे आणि त्या फोटोमध्ये लॅबचा उल्लेख आहे आणि त्या लॅबवर मुलीवर कसा अत्याचार केला असा हा तो चार्टमध्ये स्वतः म्हणतोय. आणि माझी विनंती आहे या सर्व संदर्भात आयोजकांवर, अशा लोकांवर तात्काळ कारवाई करावी. अजून चार्टमध्ये तो असंही म्हणतोय की पासच तो स्वतः वाटतोय. जर मुसलमान पास वाटत असतील हिंदू गरब्यांचे, हिंदू सणांवरती, मग तो केवढ्या मोठ्या प्रमाणात जर हा अत्याचार होत असेल आणि असे चार्ट बाहेर येत आहेत. माझी विनंती आहे डीसीपी साहेबांना की अशांवर तात्काळ गुन्हे दाखल करा. आम्ही स्वतः हिंदू धर्माचे काही लोक ह्या सगळ्या गरब्यात फिरणार आहोत आणि जिथे जिथे असे नीच मुसलमान दिसतील त्यांना तिथे तिथे ठोकणार आहोत. आणि आयोजकांना, सर्व आयोजकांना वसई तालुक्यातली विनंती आहे की तात्काळ असे लोक जिथे जिथे तुमच्या गरब्यात असतील तुम्ही लगेच पोलीस प्रशासनाला कळवा आणि त्यांच्यावर कारवाई करायला लावा.
आता या प्रकरणी पोलिसांनी एका आरोपीला अटक केली आहे, दुसऱ्या आरोपीचा शोध सुरू आहे. पण अशी एखादीच घटना समोर येते, अशा अनेक घटना घडत असतात. त्यामुळे विश्व हिंदू परिषदेने घातलेली ही बंदी योग्यच आहे असं वाटतं. नवरात्रीसारख्या सणाचं पावित्र्य कसं राखलं जात नाही याचं अजून एक उदाहरण सांगते. नवरात्रीनिमित्त दसऱ्याच्या दिवशी अनेक ठिकाणी रामलीला आयोजित केली जाते. रामलीला ही एक सुंदर धार्मिक अशी परंपरा आहे. दरवर्षी तिचं आयोजन होतं. पण सोशल मीडियावर यंदाच्या कार्यक्रमाचे काही व्हिडिओ व्हायरल झाले आणि ते व्हिडिओ पाहून असं वाटतंय कलियुग की रामलीला. अनेकांनी त्यावर संताप व्यक्त केलाय. आता हे व्हिडिओ तुम्ही पाहताय, यामध्ये रावणाचा दरबार आहे आणि त्या रावणाच्या मांडीवर एक बार डान्सर बसवलीय आणि ती काय म्हणतीये, आज की रात मजा हुस्न का आखो से लीजिए. तर दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये चक्क रावणाला शरारा शरारा मेहू एक शरारा असं म्हणत नाचायला लावलंय. आता हे पाहिल्यावर काय म्हणायचं, म्हणजे आपली संस्कृती आपण कुठे नेऊन ठेवतोय.
अजून एक व्हिडिओ आहे, त्यामध्ये चक्क शूर्पणखा मेरे सय्या सुपरस्टार असं म्हणत त्या लक्ष्मणासमोर नाचतीये. खरंच कलियुग की रामलीला असंच याला म्हणावं लागेल. म्हणजे रामलीलेच्या कार्यक्रमामध्ये भजन कीर्तनांऐवजी बॉलिवूडच्या गाण्यांवर असा थिल्लरपणा जर पाहायला मिळत असेल तर वेळीच जागं होण्याची गरज आहे. आपल्या संस्कृतीच्या आडून कोणत्या समाजविघातक गोष्टी आपल्या समाजात शिरतायत, समाजाची वीण उसवतायत हे लक्षात घ्यायला हवं. नवरात्र म्हणजे देवीच्या आराधनेचं एक पवित्र पर्व, पण या सगळ्यामध्ये स्वैराचाराच्या नावाखाली आपल्या संस्कृतीत जी विकृती पसरतीये ती रोखायला हवी आणि त्यासाठी पालकांनी सावध आणि तरुणांनी जागं होण्याची गरज आहे. आपला गरबा, आपली रामलीला, तिचं पवित्र राखणं, जपणं ही हिंदू म्हणून आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे आणि त्याची विटंबना जर कोणी करत असेल तर त्या विटंबना करणाऱ्याला रोखलंच पाहिजे. त्यासाठी कठोर पावलं उचलावी लागली तरी चालतील. आजच्या भागात इथेच थांबते, पण या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांसह आपण पुन्हा भेटणार आहोत. त्यासाठी साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.